नमस्कार. आता एक हिंदी रचना सादर करतोय. मूळ हिंदी रचना आहे शहनाज शेख आणि गीता महाजन यांची आणि याचं मराठी रूपांतर केलं आहे कवी नारायण सुर्वे यांनी. तर ऐकूया असं पत्रात लिहा. याची थोडी पार्श्वभूमी सांगते की एका बाईचा नवरा नोकरीच्या निमित्तानं परदेशात गेलेला आहे आणि ही एकटी सगळी मुलांची घराची जबाबदारी सांभाळते आणि या कामामध्ये सतत प्रत्येक गोष्ट तिला नवऱ्याला विचारून त्याची परवानगी घेऊन करायची सवय आहे, कारण तिला कुठच्याही प्रकारचं निर्णयाचं स्वातंत्र्य नाही आहे. आणि पत्राच्या माध्यमातून ती त्याला सतत विचारते, हे करू का, ते करू का, आणि त्याची परवानगी घेते. तर या सगळ्या वास्तवावर आधारित असं हे गाणं आहे. तर आपण ऐकूया असं पत्रात लिहा. तुम्ही सुखात समधी राहावा असं पत्रात लिवा.
तुम्ही सुखात समधी राहावा असं पत्रात लिवा. तुम्ही सुखात समधी राहावा असं पत्रात लिवा.
कुण्या मेल्यानं तुम्हा कळवला मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर. पाणी आणायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा.
पाणी आणायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. पाणी आणायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा.
100 रुपयांचा हिसाब मागता मीच का एकलीन खाल्ले, लाईटीचे 20 दिले, पाण्याचे 30 दिले, 25 ते राशन आणले. दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा.
दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा.
बाळाला आला ताप खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, 100 रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यात पैसे गेले. त्याला जे जेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा.
त्याला जे जेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा.
त्याला जे जेला नेऊ का नको, काय ते पत्रात लिवा.
नारी मुक्तीच्या भरतात सभा, मीटिंगला आम्ही जातो. तुझ्या बहिणीला मारतो नवरा, सगळ्या जणी धमकावतो. तिला सोडवायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा.
तिला सोडवायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. तिला सोडवायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा.
बेबीला आता शाळेला घातले, अभ्यास चांगला करते. आया बायानी शिकायला पाहिजे, वस्तीच अख्खी बोलते. मी बी शिकायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा.
मी बी शिकायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा. मी बी शिकायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा.
कुण्या मेल्यानं तुम्हा कळवलं, मी ठुमकते रस्त्यावर. मीटिंगला जाते, मोर्चाला जाते, त्याविना कसं जगणार. या तुम्ही बी साथ द्यायला, असं पत्रात लिवा.
या तुम्ही बी साथ द्यायला, असं पत्रात लिवा. या तुम्ही बी साथ द्यायला, असं पत्रात लिवा. या तुम्ही बी साथ द्यायला, असं पत्रात लिवा.